सध्या राज्यभरात मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून राजकारण तापलेलं दिसून येत आहे. मराठा आरक्षणाचे प्रणेते म्हणून ओळखले जाणारे manoj jarange patil यांनी सरकारला 24 डिसेंबरची तारीख दिली होती. त्यानंतर जानेवारीमध्ये ते आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. यावर कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देणार असल्याचं सरकारकडून मंजूर करण्यात आलं आहे. त्यावर devendra fadnavis यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन manoj jarange patil हे 20 जानेवारीपासून मुंबईत आंदोलन करणार आहेत. हे सरकार अतिशय सकारात्मकतेने काम करत आहे. मुख्यमंत्री स्वतः या संपूर्ण प्रकरणात लक्ष देत आहेत. आज राज्य मागास आयोगाने वेगाने काम सुरू केलंय. शिंदे समितीने दुसरा अहवाल सादर केला असून तिसरा अहवाल लवकरच अपेक्षित असणार आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात निजामकालीन नोंदी या हैदराबादमधून आम्ही प्राप्त करून घेत आहोत. राज्य सरकारची सकारात्मकता बघता अशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेऊ नये आणि अशा प्रकारे राज्य सरकार योग्य काम करत आहे हे लक्षात आल्यानंतर तसा निर्णय तो घेणार नाही, असं मत फडणवीसांनी व्यक्त केलंय. यासोबतच आम्ही पूर्ण शक्तीने हे सगळं काम करत आहोत. कुठेही ओबीसी समाजाला त्रास होणार नाही, ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही याची संपूर्ण काळजी घेत मराठा समाजाच्या आरक्षणावर अत्यंत सकारात्मक कार्यवाही हे राज्य सरकारच्या वतीने सुरू आहे, असं मत devendra fadnavis यांनी व्यक्त केलं.
मला असं वाटतं की सरकार अतिशय सकारात्मकतेनं काम करते आहे. विशेषतः माननीय मुख्यमंत्री महोदय हे स्वतः या संपूर्ण प्रकरणामध्ये लक्ष घालून आहे आणि आज राज्य मागासवर्ग आयोगाने अतिशय वेगाने काम चालू केलेलं आहे. शिंदे समितीचा दुसरा अहवाल आलाय, तिसरा अहवाल देखील अपेक्षित आहे की ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात निजामकालीन एंट्रीज या हैदराबादवरनं त्या ठिकाणी आम्ही प्राप्त करून घेतो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की राज्य सरकारची सकारात्मकता बघता अशा प्रकारचा निर्णय हा त्यांनी घेऊ नये आणि तशा प्रकारे निश्चितपणे राज्य सरकार योग्य काम करत आहे हे लक्षात आल्यानंतर कदाचित तसा निर्णय तो घेणार नाहीत. आम्ही पूर्ण शक्तीने या ठिकाणी हे सगळं कार्य करतो आहोत. कुठेही ओबीसी समाजाला त्रास होणार नाही, ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही याची संपूर्ण काळजी घेत मराठा समाजाच्या आरक्षणावर अत्यंत सकारात्मक कारवाई ही राज्य सरकारच्या वतीनं चालली.
त्यामुळे येणाऱ्या काळात नेमकं आरक्षण कोणाच्या बाजूने येतं आणि मराठा समाजाला कशा प्रकारे आरक्षण मिळतं किंवा manoj jarange patil यांची प्रत्येक मागणी सरकारकडून पूर्ण केली जाते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.